तर फायनली आता आम्ही सातारा क्रॉस केलाय आणि आता सातारा क्रॉस करून सकाळ तर झाली आहे, मजा मस्ती करून करून आमचा दिवस निघतोय. आणि आता इथून गाडी तर चेंज झाली, तुम्हाला गाडी दाखवली ती सरप्राईज होती.
सरप्राईज.
दम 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 ठेवला आम्ही, दम आवडली नाही डॉमिनर म्हणून डायरेक्ट मुंबईला पण दुसरी घेऊन आलोय.
गाडी डायरेक्ट
<laughs> तर आता Kolhapur ला जाणार, आराम करणार. टॉनिक म्हणजे औषध, ते जुलाबाच्या गोळ्या बिळ्या ज्या आहेत ते
औषध.
Body pain, body pain.
Body pain ना, हा. आणि मग लेटी झोपणार डायरेक्ट. आणि त्याच्यानंतर मग दोन तीन मंदिर आहेत आणि भरपूर काही स्पॉट कॅन्सल केले आम्ही, कारण की थोडा इश्यू झाला भरपूर काय, तर सांगू नाही शकत. एन्जॉयमेंट करतोय. तर आता बघू पुढे पुढे काय काय कसं कसं. आता गोप्रो तर काढू नाही शकत कारण की पावसामुळे तर गोप्रो जाईल कामातून, म्हणून काय करत नाही.
बायकाची गाडी.
अमर अमर
अमर है.
इंडियन अमर.
ओ मिश्राजी,
हो जादू एलियन.
ओ मिश्राजी, ए राजाजी.
हे काहीतरी वेगळं होतं. हे राजाजी,
बजाव क्या तेरा बाजा.
भाई याची चॉईस लय घाण होता लय भाई.
मला हे कळत नाही हा असा का वागतो?
आयुषमुळे.
आयुषमुळे, सॉरी, आयुषमुळे थोडं थोडं कार्तिक यायला लागला.
खातोय.
सरकार सगळ्यांची
कॉफी की नशा.
लाईन पाडूयात सगळ्यांनी, एक एक मारूयात. अरे याला खायची कशी?
हे बघ, इथे
अशी भर, अशी भर.
नाही रे, ती लई जाड होते रे.
गेला. पाणी पण नाही.
झोप उडते भाई.
मस्त उडालं होते. नको जाऊ दे मला.
5 hours later.
डोळे दुखायला लागले आता अक्षरशः.
वैताग वैताग आला, वैताग आता गाडी चालून चालून. मला ते बघ पडलं, ते उचल.
का पडलं?
आलं रील्स होतं.
पडला कसा?
अरे ह्याच्यात टाक, आपल्यावरती टाक.
तो बघ. आई जवळ
तूच सांगा याला काय बोलू.
टाकला बघ कुठं वाईट टाकला.
जर तिथून गेला राहुल
5 hours later.
चोर अशा प्रकारे
चोर चोर.
भाकरी पिठलं.
पहिल्यांदा पहिला घुसलाय.
डबल चपाती, डबल भाकरी कोणाला पाहिजे?
भाई, कांदा असेल तर घे ना फक्त.
भाई स्वतः आता हे नाही परवडले.
ए ए ए ए ए, खायला तू पुढे.
भाई, स्वतः दोन भाकऱ्या वेगळ्या घेतल्या, पिठलं घेतलं, पापड नीट घेतलं, कारण की सगळ्यांना कुरकुरीत भेटलंय तोडून तोडून.
म्हणजे कसले कसले नाले.
मला अक्का पाहिजे.
ए कांदा भजी पण केले बोलतात, आई शपथ.
अरे कांदा बोललो, कांदा भजी नाही.
ए कांदा भजी करतोय
कांदा घेतला कापलेला.
भाई, तू बस.
हा, बसतो तू.
अरे आता तरी सोड राजाची टी शर्ट.
गल्ली बोला.
बोल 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 बोल, काय बोलायचं तर?
कांदा भाकर म्हणून चांगलं.
कांदा ये काटेनं घोंगड घेऊ द्या की र, मला विचित्र येऊ द्या की.
जावा की.
कांदा जरा घेईन तू. हा घे.
कांदानी भाकर खाऊ द्या की.
कांदा लय मोठा आणला सागरने.
काय कांदा आणल्या? लय मोठं कांदा आणले.
मी काय म्हणतो राहुल, इथे काही लेफ्ट साईडला दुकान आहे, लेफ्ट राईट दोन्ही पण दुकान आहे.
ते सरळ जा.
तर आता आम्ही सागरच्या गावाला फिरतोय जिथे रस्ता संपे ना.
रस्ता संपलाय पण आम्ही दिसेना.
संपलाय पण दुकान नाही आहे. अरे भाई, ए, राहुल, ए बाबा कोण आले?
दुकानच नाही.
काय?
ए बाबा कोण आले?
अरे बाबा नाही तो,
अरे
बाबा ना, ठाकूर आहे तो, ठाकूर.
ठाकूर आहे, Kolhapur चा ठाकूर.
ठाकूर आहे.
ठाकूर लोडे.
चाल.
का?
ते पाहुण्यांचं दुकान आहे,
म्हणजे
ह्याच्याकडेच घे.
अरे तुझे सगळेच येतात का तुझे मध्ये मध्ये?
मगाशी मी काय बोललो मग?
पाहुण्याचं दुकान आहे म्हणजे
हा
मला बघतला बघ, मगाशी बोलत तिकडं हे बोलतो, ऐकत नाही.
शीट यार. अरे ह्याचा तर जाऊ दे, त्या ह्याला आणलं होतं ना,
हा कोणाला?
बोलला.
बनेल.
अजून कोण ना? हा बनी तर, अरे तो आज होतो याडाच आहे बनी. काय केलं माहिती का मागे?
तुला आज माहित पडला तो.
अरे दुकानात तू पंडितच्या पोराबरोबर आलायस हं?
प्युअर दुल्ल्या.
हा, मग काय झालं? चला, रेकॉर्डिंग झाली आहे.
रेकॉर्डिंग झाले, चला.
हे नाव नाही घ्यायचं, त्याचं नाव नाही घ्यायचं, नाव
नाव घेतलं.
नाव फोडलाय तू, तू नाव फोडला.
नको घेऊ.
राहुल, काय चाललं तुमचं?
बीप करायचं, बीप. काय?
ए ए ए हिपहॉप कुठे आले? गावठी हिपहॉप. तर आम्ही आता ये बाबा, हे गायब कुठे झाले आपण दोघं इथे?
काय करतात काय?
काय माहित,
काय का करे माझं?
प्रदक्षिणा घालताय. गुड मॉर्निंग गाईज, तर शुभ सकाळ सर्वांना. आता गाडीचं काय काय थोडं थोडं काम आहे त्याचं. ॲक्च्युली जे मडगाड असतं मागचं ते निघालं रात्री चालवताना, आता फिट करायचं आहे आणि बाकीचं पण काम आहे, कारण की गाडी डायरेक्ट रातोरात चेंज झाली आणि त्यामुळे हिचं काम पण राहून गेलं आहे. आणि सगळ्यांना काय सांगू, खूप काही बोलायचं होतं, काय काय लोकेशन राहिलेत. तर आता एक मंदिर आहे, ते तुम्हाला आता नाही सांगणार, पुढे पुढे सांगेन. पहिला आधी हे काम क्लिअर करेल. आणि दुसरी गोष्ट, thank you so much तर बायकर झोनचं करेन, कारण की त्यांच्यामुळे आज एवढी सेफ ड्राईव्ह झाली. तर तिकडे हेल्मेट किंवा ॲक्सेसरीज ज्या असतात, म्हणजे रायडिंग जॅकेट किंवा सेफ्टी किट झालं, एल्बो गार्ड झाले किंवा काही असेल प्रोसेस, म्हणजे जेवढं बाईकचं सगळे काही ॲक्सेसरीज आहेत तिकडे भेटून जाईल, म्हणजे सेफ्टी जॅकेट बिकेटपासून. आणि दुसरी गोष्ट, तिकडे एक अशी प्रोसेस आहे की खूप काही लोकांना परवडेल, काही काही जणांना जमत नाही 5,000 किंवा 6,000 किंवा पे करायला, की त्याच्यावरची अमाऊंट जी असेल, तर त्याच्यासाठी त्यांनी एक ऑफर काढली आहे. तर ती माझ्याकडून ऐकण्यापेक्षा ओनरकडूनच ऐका, जे त्या the biker झोनचे ओनर आहेत त्यांच्याकडूनच, तर ते तुम्हाला प्रॉपरली डिटेलमध्ये सांगतील. ठीक आहे, चलो तोपर्यंत आपण थोडं काम करून घेऊ, तुम्हाला पण दाखवतो तोपर्यंत त्यांचं काय बोलणं आहे काय ते ऐका, तुम्हाला नक्की प्रोसेस कळेल कशी आहे काय आहे ते. ओके,
तर नमस्कार मंडळी, बायकर झोन मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बायकर झोन घेऊन आलेलं आहे तुमच्यासाठी खास. तर तुमच्याकडे कॅश नाही आणि तुम्हाला शॉपिंग करायची आहे तर मित्रांनो टेन्शन घ्यायचं काम नाही. बायकर झोनने आणलेलं आहे EMI available. EMI आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला 5,000 पासूनची कोणतीही वस्तू, हेल्मेट जो काय जो तुम्हाला ते तुम्हाला घेता येईल. फक्त तुमच्याकडे बजाजचं कार्ड हवं. बजाजचं जर तुमच्याकडे कार्ड असेल तर तुम्ही आपल्याकडून कोणतीही वस्तू ज्याची अमाऊंट 5,000 आहे तुम्ही EMI वर कन्वर्ट करू शकता. बायकर झोनला नक्की व्हिजिट द्या. Thank you.
तर खूप काही स्ट्रगल नंतर ज्या निसर्गाच्या रम्यामध्ये अडकून जाताना ज्या वाट काही बघण्यासारखं होतं, पण खूप काही कामांनी आम्हाला प्रॉब्लेम दिला. पण आता आम्ही ज्या लोकेशनवरती चाललोय Kolhapur 20.
तर आम्ही बहिरेश्वर मंदिराच्या इथे आलेलो आहे आणि तिथे परमिशन घेऊनच आतमध्ये जातो. कारण की रिझन का, कारण की गावामध्ये आम्ही नवीन असल्यामुळे, म्हणजे मुंबईचे कार्टून आम्ही असल्यामुळे आम्ही परमिशन घेऊन जातोय, कोणाला काही दुखवत नाही. आणि जरी तुम्ही आलात तरी परमिशन घेऊनच येत जावा. रिझन असं आहे की लोक नाहीत आणि एवढी हवा सुटली ना की आवाज तुम्हाला ऐकायला येणार नाही, तर मला असं किंचाळायला लागेल जरासं जोर जोरात. तर वारा जास्ती जोरात आहे. आणि मंदिर बघ, मंदिर बघा, मंदिर बघ नाही, मंदिर बघा. चप्पल काढून हे म्हणून बंद केलेलं, बाबा हवेने आला लगेच मागे. नाही पाण्याचा असा सीन आहे का, मंदिरात पाय शुद्ध होऊन जावा, शुद्ध, फुल शुद्ध. थोडं पावसाचं पाणी जास्ती आहे, पाणी लागत लागत जाणार. ठीक आहे, व्ह्यू आहे यार, दिसतोय का माहित नाही.
तर अशा प्रकारे आमचा
आता तडपडलोय तर.
तू जागा बघून चाल, जागा थोडं इकडे चाल, सेंटरला चाल. मागे 70,000 जीवावर.
आता रात्रीचे बघा किती.